नमस्कार मंडळी, आज आपण बिस्किटसारखे खुसखुशीत असे शंकरपाळ्या बघणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. प्रमाण जर का तुमच्या लक्षात आलं तर एकदम परफेक्ट असे बिस्किटासारखे खुसखुशीत शंकरपाळ्या घरच्या घरी तयार करून होतात. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे. अर्धा कप तुपाला इथे एक कप पिठी साखर वापरायची. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तुपामध्ये पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून झालं की मग एक पाच ते दहा मिनिटांसाठी आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने एका डायरेक्शनने. एक पाच ते दहा मिनिटांमध्ये फेटून झालं की मग त्याचं एकदम क्रीमी टेक्स्चर तयार होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा कप आपल्याला दूध घालायचं आहे. अर्धा कप तूप, अर्धा कप दूध आणि एक कप पिठी साखर. आता हे जे दूध घातलं होतं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये मी चार कप मैदा घातलेला आहे, म्हणजेच अर्धा किलो मैदा घातलेला आहे. तर एकदम एकत्रच मी मैदा घातलेला नाही आहे, थोडं थोडं करून याच्यामध्ये मैदा घालून घ्यायचा. तर मी आधी थोडं मैदा घातला, आता तो व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घेते आहे. मिश्रण पातळ आहे त्याच्यामुळं जो उरलेला मैदा होता त्याच्यामधलासुद्धा मी अर्धा मैदा फक्त इथे वापरते आहे. तुम्ही इथे बघू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून झाला की मग जो उरलेला मैदा होता तो सुद्धा मी याच्यामध्ये घातलेला आहे. याच्यामध्ये अर्धा किलो मैदा व्यवस्थित एकदम परफेक्ट असा बसला जातो. अशा पद्धतीचा गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर त्याचा गोळा तयार करून घेतला की मग आपल्याला अशा पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. शेजारी जे क्रॅक्स पडलेले आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत सुरीच्या साहाय्याने. आणि अशा पद्धतीने आता हे आपल्याला शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. मी इथे अशा पद्धतीने हे शंकरपाळ्या कट करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की याची जाडी आपल्याला इतपत ठेवायची आहे शंकरपाळ्याची, जेणेकरून ते एकदम खुसखुशीत असे होतात. आता तळून घेऊया. तळताना लक्षात ठेवायचं, तेल एकदम जास्त कडकसुद्धा नको किंवा एकदम जास्त कोमट पण नको आहे किंवा थंड पण नको आहे. त्याच्यामध्ये शंकरपाळी टाकली की मग त्याचे बुडबुडे येऊन शंकरपाळीवर आले की मग समजायचं एकदम परफेक्ट असं हे तेल तापलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ह्या सगळ्या शंकरपाळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला छान असं लाल होईपर्यंत ह्या शंकरपाळ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. एक साधारण पाच ते सात मिनिटांमध्ये ह्या शंकरपाळ्या फ्राय झाल्या आहेत. शंकरपाळ्या फ्राय करताना मात्र गॅसची फ्लेम आहे ती लो करायची. आता अशा पद्धतीने ही पहिली बॅच तयार झालेली आहे. आता ह्या बाकीच्या सुद्धा सुद्धा ज्या शंकरपाळ्या आहेत त्या सगळ्या फ्राय करून घेऊयात. शंकरपाळ्या रेडी आहेत. एकदम बिस्किटसारखे खुसखुशीत शंकरपाळ्या करायच्या असेल तर माझी ही पद्धत नक्की फॉलो करा.